मराठा आरक्षणाच्या बाजूनेच आम्ही आहोत, पण ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का न लागू देता हे आरक्षण देण्याची आमची भूमिका आहे आणि ती आम्ही पार पाडलेली आहे.
याला धरून
आता जरांगे जरांगे पाटलांचं समाधान होत नसेल तर त्याला आता आम्ही काय, आता सगळे सोयरे, त्यांचं म्हणणं सगळे सोयऱ्यांना द्या, ते कोर्टामध्ये कुठे टिकणारच नाही, ते टिकणारच नाहीये आणि असं आरक्षण देता येत नाही, मला तरी वाटतं, मला जी माहिती त्याप्रमाणे. पण पुन्हा सुद्धा त्याच्यामध्ये काही करता येण्यासारखं असेल तर निश्चित सरकार त्या बाबतीमध्ये विचार करेल.
भाजप भाजप ओबीसीवर अन्याय करते का? भाजप ओबीसीवर अन्याय करते असा असा आरोप केले जात आहेत.
असं आपल्याला का वाटतंय? असं आपल्याला का वाटतंय? आम्ही कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये ओबीसी समाजाचा काही अन्याय करण्याचा किंवा त्यांच्यावर अन्याय होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्हाला कोणावरही अन्याय करायचा नाहीये, सर्वांना न्याय द्यायचा आहे. परंतु काही मंडळी, काही लोक त्याच्यामध्ये आपली राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करतायत. ही सूर्यप्रकाशाची स्वच्छ गोष्ट आहे आणि म्हणून काही काही ठिकाणी लोक स्टेटमेंट वेगवेगळी करतायत, राजकीय लोक.
यांनीच जजेस पाठवले होते त्यावेळेस, हे सुद्धा स्वतः त्या बैठकीला होते, महाजन साहेब सुद्धा, सचिव यांनीच पाठवले, सात मंत्री सुद्धा यांनीच पाठवले. म्हणजे जे कायदा मंडळात कायदा तयार करतात त्या विधानसभेचे, त्या विधानमंडळाचे सदस्य तिथे आहेत, सचिव तिथे आहेत, अभ्यासक कायद्याचे आणले त्यांनी, घटनेचे सुद्धा अभ्यासक त्यांनीच आणलेत. आणि ते जर आता टिकत नाही म्हणतात, ह्याचा अर्थ हे डाव आहे. मग आम्हाला मराठा आणि कुणबी एकच आहे ना, त्र्याऐंशी क्रमांकाला कायदा सांगतोय. ओबीसीची ज्यावेळेस यादी झाली त्या यादीमध्ये मराठा आणि कुणबी एकच आहे, कायद्यापेक्षा मोठं कोण? ते घ्या, सरसकट द्या. तुम्ही हटलात आता उडणारे म्हणून त्या मागणी, आम्ही का हटायचं नाही? हे बघ, मी जिवंत आहे ना तवर यांना यांच्या ओबीसीत आरक्षण मराठ्यांना घातल्याशिवाय मी सोडतच नाही. मराठा समाजाला जाहीरपणा सांगतो, आता एक कन्फ्युजन करायला लागलं आपल्या, टेन्शन घेऊ नका, सगळे सोयरे उडत नाही. मराठा ही त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसी ते, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मराठ्यांना ओबीसी आरक्षणात घातल्याशिवाय यांना सोडतच नाही. यांनी कितीही आपल्यात कन्फ्युजन पसरायचे तयारी करू द्या, कारण यांनी आता आंदोलन उभा करायला लावलंय, कोणी करायला लावलंय हे महाराष्ट्राला माहित झालं, त्यामुळे यांनी उभा केल्यामुळे आपला मराठा पुन्हा एक झाला. यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही, यांनी जर नाही दिलं तर तेरा तारखेच्या नंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे, दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची हे ठरवलं जाणार आहे. देणारेच आपण बनवू, त्या टायमाला कायदा बनवून घेऊ.